हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, इथे सकाळच्या वाजलेले आहेत दहा आणि माझी फायनली सगळी क्लिनिंगची कामं वगैरे झाली आणि आता कपडे धुवून हे कपडे सुकवायला मी बाल्कनीमध्ये आली होती. तर आंघोळ वगैरे पण झाली, सगळं सगळी कामं झाली होती. आणि ना रोजची आठ साडेआठला होणारी माझी सगळी कामं आज दहा कशा काय वाजल्या हे तुम्हाला प्रश्न पडला असेल. पण ना ॲक्च्युली आज काय झालं माहिती आहे का, मी पहाटे उठून साहेबांना टिफिन वगैरे बनवून दिला, भाजी चपाती वगैरे सगळं बनवलं आणि साहेब जेव्हा त्यांच्या ड्युटीवरती गेले ना तेव्हा मी बाकीच्या कामाला सुरुवात करणारच होते. एवढ्यातच ना अचानक ते लाईटवरच्या माशा असतात ना त्या अचानक घरामध्ये आल्या आणि भरभर भरभर एकदम पटापट त्या माशा जमा होत होत्या. तेव्हा ना मी पटकन साहेबांना फोन करून विचारलं की असं असं त्या माशा वगैरे येत आहेत घरामध्ये. तेव्हा मला ना साहेबांनी सल्ला दिला की पटापट सगळे घरातले जेवढे काही बल्ब आहेत ना ते सगळे बंद कर आणि खिडक्या वगैरे बंद कर, म्हणजे त्या माशा आपोआप निघून जातील. आणि माशा एवढ्या भराभर येत होत्या की काही सुचत नव्हतं. त्यामुळं ना मी पटापट सगळं बल्ब वगैरे सगळे बंद केले घरातले आणि खिडक्या वगैरे सगळ्या बंद केल्या. आणि आता एकदाशी जर बल्ब बंद केलं तर मग कामं कशी करणार, त्यामुळं मग ना मी झोपून गेली पुन्हा. आणि नंतर एकदाशी झोपलं ना मग पुन्हा जाग आली मला साडेसात वाजता. तर साडेसातला उठून मग नंतर ना मी कामाला माझ्या सुरुवात केली. तर साडेसातला उठून मी क्लिनिंगची कामं जी काही आहेत घरातली, लादी पुसायची, झाडू मारायचं, डस्टिंग करायचं, हे सगळी कामं केली. आणि त्यानंतर ना सकाळी बनवलेला भाजी चपाती होती, तर ती भाजी चपातीच खाल्ली आणि त्याचाच नाश्ता केला, चहा आणि भाजी चपाती, तर याचाच नाश्ता केला होता. आणि मग फायनली ना मग तोपर्यंत माझे कपडे वगैरे भिजून झाले होते आणि त्यानंतर कपडे धुतले, आंघोळ वगैरे केली. आणि आता एवढं सगळं कामं करण्यामध्ये दहा तर वाजल्या, म्हणजे दोन अडीच तास तर लागले एवढे सगळे कामं करण्यामध्ये. तर ना आज म्हणजे हे असा प्रसंग आला होता, म्हणजे रोजच्या रेग्युलर टायमामध्ये मी उठले होते तरीसुद्धा माझी तर काही गलती नव्हती, पण हे माशाने सगळा घोटाळा केला. त्यामुळं माझं सगळं काम जे आहे ते आज उशिराच चाललं आहे. आणि आता इथे ना कपडे सुकायला घातले, त्यानंतर ना थोडा वेळ मी बसून एडिटिंग वगैरे केली. आणि आज ना जास्ती वेळच भेटला नाही मला एडिटिंग वगैरे करायला, तर एक तासभर मी फक्त एडिटिंग केली. तसं तर एडिटिंग करायला तीन साडेतीन तास तर लागतातच, पण एक तासभर जेवढं होतं तेवढं मी केलं. आणि त्यानंतर आता इथे मी आले आहे किचनमध्ये.
तर इथे ना आता मी दुपारचं काहीतरी जेवायला बनवणार आहे, कारण की ना जी काही भाजी चपाती वगैरे होती ती आम्ही नाश्ता वगैरे केला होता सकाळी आणि त्यामुळं ना आता थोडंफार काहीतरी बनवावं लागेल दुपारच्या जेवणाला. तर इथे ना मी सोयाबीनची भाजी आणि भात बनवणार आहे. आणि ना दुपारच्या जेवणामध्ये गरम गरम भात आणि एकदम असं सोयावडी एकदम तिखट अशी भाजी खाल्ली ना तर खूप छान वाटतं. आणि सोयावडी ना मला आणि वैभवला खूप आवडते, त्यामुळं ना थोडी जास्तीच सोयावडी मी भिजायला घातली होती, म्हणजे एक वाटीभर सोयावडी भिजायला घातली होती. आणि अनुष्का थोडंफार खाल्ले तर खाते, नाही तर तिला जास्ती आवडत नाही ते. तर तिची आणि साहेबांची आवड एक आहे आणि माझी आणि वैभवची आवड एक आहे खाण्यामध्ये. तर आता इथे ना सोयावडी भिजवण्यासाठी ना मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर थोडंसं पाणी गरम झालं तर आता याच्यामध्ये ना थोडंसं मी हळद टाकणार आहे आणि मीठ टाकणार आहे. तर हे बघा, अर्धा चमचा मी हळद टाकली याच्यामध्ये आणि आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आणि याच्यामध्ये ती सोयावडी जी आहे ना ती भिजायला टाकायची. आणि ह्या हळद मिठाच्या पाण्यामध्ये सोयावडी भिजायला घालण्या अगोदर मी सोयावडी जी आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली होती, कारण की याचा ना थोडंसं वेगळाच असं चव असते याची वेगळीच. तर त्यामुळं ना याला स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर हळद मिठाच्या पाण्यामध्ये असं गरम पाण्यामध्ये भिजायला घातलं. तर आता इथे ना गॅस बंद केला आहे आणि हे आता झाकून ठेवणार आहे. आणि मी इथे भाजीला लागणारं जे काही सामान आहे ते अगोदरच तयार करून ठेवलं होतं. म्हणजे एक मीडियम साईजचा कांदा थोडासा मोठाड मोठाड असा कापला होता, त्यानंतर मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता, मोठाड कापला होता, आणि थोडंसं खोबरं आणि लसणाच्या पाकळ्या हे सगळं भाजीसाठी मी घेतलं होतं. तर आता ना याला व्यवस्थित असं भाजून, म्हणजे खोबरं, कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असं थोडंसं तेल टाकून तव्यावरती याला व्यवस्थित भाजून घेणार आहे. म्हणजे याला ना वाटा वाटायचं आहे. तर खोबरं आहे बघा एवढं घेतलं आहे मी आणि थोडंसंच थोडं थोडंच वस्तू घेतल्यात, जास्ती काही घेतलं नाही. तर हे खोबरं ना असं बारीक तुकडे करून याला थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं तव्यावरती. तर आता इथे ना खोबरं भाजत होतं मंद आचेवरती, तोपर्यंत ना मी इथे अख्खा मसाल्याचा ड जो डबा आहे तो घेतला आहे. आणि याच्यातल्या ना मी फक्त दोन लवंग, तीन इलायची आणि थोडीशी दालचिनी एवढे हे तीन वस्तू घेतल्यात आणि दुसरं काहीच नाही घ्यायचं. तर हे बघा, फक्त दालचिनी, तीन इलायच्या आणि दोन लवंग एवढंच घेतलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. तर तोपर्यंत ते खोबरं पण भाजून झालं होतं आणि कांदा पण व्यवस्थित असा भाजला होता. तर आता फक्त टोमॅटो भाजायचं बाकी होतं, तर ते पण मी पटकन भाजून घेते.
है ना. मच्छी मेरे पीछे लगी कि
तर आता इथे ना तुम्हाला मी पुन्हा दाखवते मी काय काय मसाला घेतला अख्खा. तर इथे बघा थोडीशी दालचिनी घेतली आणि तीन हिरवे इलायची आणि दोन लवंग एवढंच फक्त घेतलं आहे. आणि आता हे अख्खा मसाला जो आहे त्याच्यामध्ये ना हे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा आणि भाजलेला टोमॅटो हे पण मिक्स करणार आहे. आणि थोडीशी ना मुठभर कोथिंबीर टाकायची आणि लसणाच्या पाकळ्या एवढं टाकायचं आणि सगळं ना एकदम ग्राइंड करून घ्यायचं, एकदम मऊ मऊ असं पेस्ट करून घ्यायची. वाटल्यास थोडंसं पाणी टाकून टाकून हे वाटून घ्यायचं, पण ना एकदम बारीक असा मसाला हा वाटून झाला पाहिजे, म्हणजे दाताखाली वगैरे येणार नाही. आणि आता इथे ना मसाला एकदम बारीक असा वाटून झालेला आहे व्यवस्थित. आणि आता जे काही सामान काढलं होतं तर ते पटापट मी पुसून जागेवरती ठेवते, कारण की ना असं स्वयंपाक चालू असताना जर आपण काही डबे घेतले किंवा काही मिक्सर वगैरे घेतलं तर ते पटापट पुसून ठेवलं ना तर त्याच्यावरती काही घाण वगैरे साठत नाही आणि नेहमी त्याची स्वच्छता होते, त्यामुळं ना त्या वस्तू पण एकदम चांगल्या राहतात. तर इथे ना मिक्सरमध्ये वाटताना थोडंफार का होईना काहीतरी पडतं, काहीतरी सांडतं आणि त्यामुळं ना मिक्सर पण कधी यूज केला ना तर पटकन पुसून ठेवायचा. आणि मसाल्याचा डब्बा किंवा दुसरे काही इतर डबे म्हणजे आपल्या हात वगैरे घाण असतात आणि आपण त्याच हाताने आपण त्या वस्तूला हात लावत असतो, त्यामुळं ना त्याच्यावरती काहीतरी डाग वगैरे लागलेले असतात, तर पटापट फक्त पुसून ठेवायचं जिथल्या तिथं. तर आता इथे किचन जे आहे ते सगळं मोकळं केलं, सगळ्या वस्तू आपापल्या जागेवर ठेवल्या. आणि त्यानंतर इथे ना आता ही भिजलेली जी सोयावडी आहे ती मी ह्या गाळणीमध्ये गाळून घेतली आणि याला ना स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं, कारण की जे काही एक्स्ट्रा हळद किंवा मीठ वगैरे आहे ते सगळं निघून जाईल आणि जेवढं लागतं तेवढंच राहील त्याला. आणि आता इथे धुतलेली जी सोयावडी आहे ती ना एकदम असं घट्ट पिळून पिळून मी एका ताटामध्ये ठेवणार आहे. आणि अशा प्रकारे ना सोयावडी म्हणजे फोडणी द्यायच्या आधी ना असं पिळून घेतलं ना तर जो काही मसाला वगैरे आपण फोडणी देणार आहोत, जो काही मसाला वापरणार आहे तो सगळा ह्या सोयाबीन वडीमध्ये ना ॲब्झॉर्ब होईल व्यवस्थित, त्यामुळं ना याला घट्ट असं पिळून घ्यायचं. आणि ही सोयावडी ना छोटी छोटी आहे आणि तुम्हाला तर दिसत असेल की जास्ती घेतली, आणि खरंच मी जास्ती घेतली कारण की मला आणि वैभवला खूप आवडते ही सोयावडी आणि उरली तर रात्रीच्या जेवणात पण खाता येईल, त्यामुळे मी जा थोडीशी जास्ती बनवते.
आणि आता इथे फोडणीसाठी ना मी पॅन ठेवला आहे गॅसवरती, गॅस ऑन आहे आणि याच्यामध्ये ना थोडंसं ऑइल टाकलं. आणि आता हा जो वाटलेला मसाला आहे ना तोच फक्त या तेलामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि बाकी म्हणजे कढीपत्ता वगैरे टाकायची काहीच गरज नाही. हा वाटलेला मसालाच एवढा छान आणि टेस्टी याच्याने भाजी होते की फक्त एवढाच बस आहे मसाला. आणि आता ना ह्या मसाल्याला जोपर्यंत याचा ना हलकासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला ना असंच परतत राहायचं. आणि म्हणजे याचा ना कच्चेपणा जाईपर्यंत याला ना असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. आणि जेव्हा हा मसाला तेलामध्ये फ्राय होत होता ना तेव्हा याचे शिंतोडे भिंतीवरती उडत होते, त्यामुळे याला ना मी झाकणाने कवर केलं. आणि आता याच्या ना हलकासा कलर चेंज झाला आहे, हे बघा इथे हलकासा कलर चेंज झाला आहे. तर आता याच्यामध्ये ना पावडरचे मसाले मी टाकणार आहे. तर इथे ना पावडरच्या मसाल्यामध्ये मी घरगुती काळा मसाला दोन चमचे टाकले. त्यानंतर थोडंसं ना म्हणजे जिरे पावडर टाकली आणि म्हणजे पाव चमचा जिरे पावडर टाकली आणि त्यानंतर ना चिकन मसाला टाकला. तर हे अर्धं पॅकेट राहिलं होतं तर तेवढं अर्धं पॅकेट मी टाकून घेतलं याच्यामध्ये. आणि आता ह्याला ना व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. म्हणजे हे पावडर पावडरचे मसाले जे आहेत ते सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित फ्राय झाले पाहिजे आणि ना मसाल्याच्या कडेने असं ना तेल सुटलं पाहिजे. तर इथे बघा तेल दिसतंय मसाल्याच्या कडकडेने. तर आता आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित फ्राय झाला आहे. तर याच्यामध्ये ना हे सोयावडी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित.
भाई भाई पाँच सौ रुपये भाई इन बच्चों को ऐसा लग रहा है जैसे चीटिंग की जाती है, कैसे रोस्ट करे सामने वाले बच्चे को। अरे आपका तो मन खाली होगा, आपके तो मम्मी पापा आएंगे, देख रहे बच्चे को, वो दूसरा वाला।
तर आता इथे ना भाजीला फोडणी देणं चालू होतं, तर दुसऱ्या बाजूला ना मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. जेवढे काही आपल्याला ग्रेव्ही पाहिजे ना तेवढं पाणी गरम करून घ्यायचं. आणि मी ना याच्यामध्ये जास्ती पाणी वगैरे टाकत नाही, थोडंसं आपलं भातासोबत खायचं आहे त्यामुळे थोडीशी ग्रेव्ही ठेवते, बाकी ना जास्ती असं एकदम पाणी पाणी करत नाही. तर जेवढं काही ग्रेव्ही पाहिजे होती तेवढं मी पाणी गरम करून घेतलं. आणि कधीही ना अशा प्रकारची मसाल्याची भाजी जर बनवायची असेल ना तर पाणी गरम करून त्यामध्ये ॲड करायचं कुठल्याही भाजीमध्ये, जेणेकरून ना भाजीला तर्री येते व्यवस्थित आणि भाजीचा कलर पण एकदम छान दिसतो. आणि त्यानंतर ना भाजीला उकळी आली आणि मी याच्यामध्ये ना जेवढं चवीपुरतं लागतं तेवढंच मीठ टाकून घेतलं, कारण की ऑलरेडी आपण सोयावडी म्हणजे भिजवताना मीठ टाकलं होतं, त्यामुळं ना जेवढं लागतं तेवढंच मीठ गरजेपुरतंच टाकायचं, जास्ती मीठ टाकायचं नाही, नाहीतर भाजी खरट होते. तर इथे बघा याला ना फक्त पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं, मग झाली आपली सोयावडीची भाजी तयार. आणि आता इथे ना पाच मिनटं भाजी शिज शिजते तोपर्यंत मी जे काही भाजी बनवण्यासाठी जे काही पसारा काढला होता तो सगळा पटापट मी जागेवरती ठेवून घेते. आणि जे काही भांडे वगैरे काढले होते, प्लेटा, जार वगैरे ते सगळं ना पटापट हातासारखं धुवून घेते, म्हणजे ना जेणेकरून जास्ती पसारा वगैरे साठणार नाही इथे. आणि जेवढं आपण ना भांडे इग्नोर करू ना, म्हणजे थोडीशीच आहेत नंतर धुता येईल असं आपण इग्नोर केलं ना तर मग ते भांड्याचा थर जो आहे तो वाढतच राहतो. त्यामुळे जेवढे काही भांडे आहेत ना ते एक असो दोन असो पटापट धुवून काढलं ना तर आपल्याला म्हणजे असं पा भांड्याचा ढिगारा वगैरे ती उभं राहत नाही आणि आपल्याला भांडे घासायचं वगैरे जास्ती टेन्शन येत नाही. त्यामुळे जे काही थोडे थोडे भांडे असतात ते मी पटापट घासून धुवून घेत असते. तर आता इथे ना भाजी शिजून झालेली आहे आणि याच्यामध्ये आता मी ना कुकरला भात लावते पटकन, म्हणजे फक्त दहा मिनिटामध्येच भात तयार होतो. आणि भात ना एकदम साधा बनवणार आहे मी, कारण की जिरा राईस वगैरे बनवणार नाही, कारण की भाजीमध्ये ऑलरेडी मसाले आहेत भरपूर, त्यामुळं ना फक्त साधा हलका भात बनवणार आहे. आणि सोयाबीनची भाजी खूप टेस्टी लागते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि दुपारच्या जेवणामध्ये गरम गरम भात आणि भाजी खाल्ली ना तर वेगळ्याच मजा असते त्याच्यामध्ये. आणि चपाती भाजी तर आपण रेग्युलर खात असतो, पण अशा प्रकारे जर काही गरम गरम खाल्लं ना दुपारी तर खूप छान लागतं आणि दोन घास जास्ती जातात अशा भाजीमुळे.
मेरा दिल टमाटर। क्या मायला, इसका सेठ तो इससे भी बड़ा तोतला है। नहीं तो मैं चोप से उड़ा दूंगा।
आणि आता मुलांचे वॅकेशन चालू आहेत, त्यामुळं ना हे टी व्हीचा आवाज किंवा मुलांचा गोंधळ हे तर रेग्युलर आपल्याला ऐकायला भेटणारच. म्हणजे इतर टायमाला कसं मुलं श ह्या टायमाला शाळेत गेलेले असतात आणि घरात पूर्ण शांतता असते, पण आता वॅकेशन चालू आहेत त्यामुळं ना मुलांचा हा गोंधळ तर चालूच असतो. आणि खास करून आमच्या वैभूचं तरी म्हणजे त्याला ना टी व्हीचं म्हणजे असं कॉमेडी पिक्चर बघायला किंवा तारक मेहता बघायला, हे असे सिरियल म्हणजे कॉमेडीचे जे काही बघायचे असतात ना ते बघायला त्याला आवडतात. आणि उन्हामध्ये जाऊ नये म्हणून मी पण त्याला काही अडवत नाही, कारण की ना आजकाल ना प्रचंड ऊन पडतं दुपारच्या टायमाला आणि संध्याकाळच्या टायमाला पाऊस येतो, ज्यामुळं ना आजार पण येतं आहे. आणि आता ना साहेबांनासुद्धा म्हणजे थोडंफार हलका फा म्हणजे असं सर्दी ताप खोकला असं चालू आहे ह्या पावसामुळे. आणि त्यांना सांगितलं होतं आराम करा एक दिवस, तरीसुद्धा ते ऐकत नाहीत आणि गेलेत कामाला. तर ह्या ना वातावरणामुळे ना बरेचसे लोकं आजारी पडलेले आहेत, त्यामुळं ना अशा कडाक्याच्या उन्हामध्ये फिरणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळं ब म्हणजे घरामध्ये गोंधळ झाला तर झाला, पण मी घराच्या बाहेर जाऊ देत नाही मुलांना जास्ती. आणि अभ्यास अभ्यास पण तो करतो संध्याकाळच्या टायमाला, आणि म्हणजे रेग्युलर आता शाळा जरी चालू नसली तरी लिखाण आणि वाचन हे तर चालूच असतं त्याचं. तर आता इथे तयार झालेला आहे दुपारचा लंच, म्हणजे साधा सिंपल भात आणि सोयाबडीची एकदम चमचमीत अशी भाजी. तर इथे ना मी तुम्हाला एक प्लेट तयार करून दाखवते. बाकी आम्ही हे कुकर वगैरे सगळं आम्ही खाली घेऊन बसणार आहे जेवायला, पण फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी एक ताट तयार करते इथे. तर इथे बघा झाला आहे स्पेशल लंच तयार, सोयाबडीची छान अशी भाजी टेस्टी आणि भात. तर अशा प्रकारे ना गरम गरम दुपारच्या टायमाला खाल्लं तर खूप छान वाटतं आणि टेस्टी वाटतं. तुम्ही पण ही भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल.
Welcome to my new blog. तो गाइस हम हैं मुंबई में और आज है किटकैट भाई की शादी.
तर आता इथे आमचं चालू आहे लंच आणि खाली बसून मांडी घालून असं सगळेजण एकत्र खाल्लं ना तर जरा दोन घास जास्ती जात असतात. तर इथे ना लंच करून झाल्याच्या नंतर लगेच मी उठले आणि भांडे घासायचं, म्हणजे जे काही भांडे वगैरे होती मुसरे ते घासायला सुरुवात करणार आहे. कारण की ना हे आता कुकर किंवा हे ताटं वगैरे हे ना संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी हे सगळे भांडे पुन्हा लागणार आहेत, त्यामुळं ना लगेच भांडे घासून घेते. आणि सोयाबीनची भाजी ना थोडीशी उरली होती, जास्ती उरली नव्हती, एकदम थोडीशी उरली होती. तर ती सगळी मी ना एका वाटीमध्ये काढून घेतली आणि त्यावरती प्लेट झाकून ठेवून दिलं. तर हे रात्रीच्या जेवणामध्ये खाता येईल. आणि आता हे जे काही कुकर वगैरे आहे हे पटापट मी घासून आणि धुवून घेते. आणि किचन एकदाशी क्लीन केलं ना मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला पण म्हणजे सोय होते आणि जास्ती म्हणजे किचनवरती मुसरं वगैरे काही पडू देत नाही मी, कारण की ना ऑलरेडी ना इथं ना आमच्या इथं बाहेर गवताळ हे आहे मैदान वगैरे, आणि त्यामुळं ना म्हणजे आजूबाजूला नदी आहे, गवताळ भाग आहे, त्यामुळं ना म्हणजे कीटक वगैरे ना लगेच येत असतात. झुरळं वगैरे ना प्रत्येकांच्या घरामध्ये झुरळं वगैरे आहेत थोडीफार, त्यामुळं ना मी किचन जे आहे ते सतत म्हणजे क्लीन ठेवण्याचाच प्रयत्न करते, जेणेकरून ना घरामध्ये झुरळं वगैरे होऊ नये. पण एक जर जे झुरळं आलं ना तर मग त्या झुरळाचं शंभर झुरळं होतच असतात, त्यामुळं होता होईल तेवढं आपल्याकडून सावध राहायचं. तर मी इथे ना जेवणाची भांडे घासेपर्यंत अनुष्का बाहेर झाडू वगैरे मारल आणि जे काही बाटल्या वगैरे होत्या पाण्याच्या त्या पाण्याच्या बाटल्या रिकामी झालेल्या त्या भरून ठेवेल आणि बाकीचा जो काही पसारा आहे हॉलमधला तो पण व्यवस्थित ठेवेल. आणि आता भांडे सगळे घासून झाल्याच्या नंतर ना वॉश बेसिन घासायला मी कधीच विसरत नाही. आणि हप्त्यातून एकदा ते दोनदा ना हे रेडवाल्या हार्पिकनी जर वॉश बेसिन किंवा हे टाईल्स आणि हे नळ वगैरे हे घासले ना तर याला याला ना म्हणजे चमक चांगली राहते. आणि याला ना बरेच दिवस झाले आता मी वॉश बेसिनला हार्पिकने घासलं नव्हतं, त्यामुळे थोडीशी शाईन याची कमी झाली होती. पण आता रेडवाल्या हार्पिकने घासलं ना तर मग याची शाईन बघा लगेच येते आणि खूप छान इफेक्ट होतो याचा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. हे बोरचं जे पाणी असतं ना ह्याचे ना डाग पडलेले असतात आणि कितीही आपण स्वच्छता ठेवली ना तरीसुद्धा आपले जे वॉश बेसिन आहे किंवा नळ किंवा टाईल्स वगैरे ना हे सगळं डॅमेज होतं आणि त्याच्यावरती ना असं काळपटपणा किंवा असं सफेद सफेद डाग असतात स्टीलवरती, तर ना आपण त्रासून जातो. हे सगळं आपण कितीही क्लीन केलं तरीसुद्धा बोरच्या पाणी असल्यामुळं ना हे सगळं आपल्याला घाण असं वाटतं किचनमध्ये किंवा मोरीमध्ये. पण जर आपण हे रेडवाल्या हार्पिकचा जर यूज केला ना, म्हणजे प्रत्येक रोज रोज जर आपण मोरीमध्ये किंवा टॉयलेटमध्ये जर रेडवाल्या हार्पिकने जर आपण घासून हे केलं ना तर टॉयलेट पण आपलं क्लीन राहतं, मोरी पण क्लीन राहते. आणि तसंच आपलं जे स्टीलचे नळ वगैरे आहेत घरामध्ये किंवा स्टीलचं हे वॉश बेसिन आहे भांडे घासायचं, याला जर ना रेडवाल्या हार्पिकने घासून घेतलं ना तर या स्टीलची चमक पण एकदम म्हणजे गेलेली चमकसुद्धा पुन्हा येते आणि एकदम छान असं दिसायला चालू होतात हे. तर याच्यामुळे ना होता होत आता मी हप्त्यातून फक्त दोन वेळाच घासते, पण जर होत असेल शक्य तर थोडं थोडं रोज जरी आपण याला रेडवाल्या हार्पिकने घासला ना एक टाईम तरी, तर आपलं ना वॉश बेसिन सतत चमकत राहील आणि स्वच्छ दिसेल. आणि हे जे टाईल्स आहेत ना बाजूच्या, ह्या पण काळपट पडणार नाहीत हार्पिकने घासल्यावरती. तर तुम्ही पण एकदा नक्की यूज करून बघा आणि जे काही तुम्हाला अनुभव मिळेल तो मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे ना ही जाळी जी आहे ना सफेदवाली, ही घासताना ना याच्या बारीक बारीक ज्या सांध्या होत्या तिथे ना काथ्या वगैरे जात नव्हता आणि तिथे ना काळपटपणा थोडा थोडा राहतच होता. त्यामुळं ना मी ब्रशनी हे क्लीन करून घेते. ज्या काही छोट्या छोट्या रेषा आहेत त्याच्यामध्ये ना, म्हणजे हे बोरचं पाणी असल्यामुळं ना प्रत्येक बाटलीवरती म्हणा किंवा प्रत्येक सामानावरती असा काळपटपणा वेगळाच असा साठलेला असतो, ज्यामुळं आपल्याला स्वतःला सुद्धा चीड येते की आपण एवढंसुद्धा क्लीन केलं तरीसुद्धा व्यवस्थित का दिसत नाही, काळपटपणा का येतो. पण ॲक्च्युली हे पाणी, पाण्यामध्ये गाळ असतो ना, त्यामुळं हे आपल्या वस्तू ज्या आहेत त्या काळपटीत दिसत असतात. त्यामुळं ना आपण अशा प्रकारे थोडंसं काहीतरी ब्रश, टूथब्रशनी जर आपण अशा बारीक बारीक रेषा क्लीन केल्या ना तर त्यातला पण जो काही गाळ असतो तो निघून जातो आणि आपलं जे किचन आहे ते सुद्धा एकदम स्वच्छ दिसायला चालू होतं. आणि तुम्हाला म्हणजे माहितीच असेल, ज्यांच्या घरी बोरचं पाणी येतं त्यांना माहितीच असेल की ना प्रत्येक बाटलीवरती किंवा कशावरती ना काळपटपणा रोजच्या रोज जरी आपण घासून घेतलं तरी पण काळपटपणा येतच असतो. तर अशा प्रकारे ना ब्रशनी क्लिनिंग केली ना तर स्वच्छ एकदम होतं. आणि मी ना किचनमध्ये एक हँडवॉशची बॉटल रेग्युलर ठेवतेच ठेवते, कारण की आपण किचनमध्ये सुद्धा काही असं घासायची वगैरे कामं करतो किंवा काही चिकन धुवायची, मच्छी धुवायची अशी कामं करतो, त्यामुळं ना हाताचा वास येतो. त्यामुळे हँडवॉशची बॉटल किचनमध्ये सुद्धा मी एक ठेवलेली आहे. तर आता इथे बघा रेडवाल्या हार्पिकनी क्लिनिंग केल्याच्या नंतर याची शाईन जी आहे ती पुन्हा आली आहे. आणि हे जे टाईल्स आहेत याच्यावरती पण काळपटपणा साठला होता, तर हे सुद्धा एकदम व्यवस्थित असं क्लीन झालेले आहेत.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा झाला आहे, त्यामुळं मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.